shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पावसाळ्याच्या सुरुवातीला शहरातील ड्रेनेज लाईनची ठिकठिकाणी मोठी दुरवस्था झाली आहे. ड्रेनेजवरील झाकणे तुटली असून रस्त्यावर मोठे भगदाडे पडले आहे. ठिकठिकाणी ड्रेनेज लाईन तुंबून दुर्गंधयुक्त पाणी रस्त्यावर वाहत आहे. या ड्रेनेजच्या खड्ड्यात पडून आतापर्यंत अनेक अपघात घडले असून लहान मुलांसह वयोवृद्धांपर्यंत सर्वांच्या जीवितास ड्रेनेजच्या खड्ड्यामुळे धोका निर्माण झाला आहे. असे असतानाही महापालिका प्रशासनाकडून मात्र त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले जात असून अधिकारी अधूनमधून पाहणी करून जातात आणि उद्या दुरुस्ती करू असे सांगतात. मात्र मागील महिन्यापासून अधिकाऱ्यांची उद्या उजडलीच नसल्यामुळे नरहरी नगरीमधील कॉलनीतील रहिवाशांनी प्रशासनाच्या गलथान आणि बेजबाबदार कारभाराबाबत संताप व्यक्त केला आहे. सावेडी उपनगरातील बेकरीवरील कामगारांवर हल्ला झाल्याची घटना ताजी असताना सर्जेपुरा येथे एकाला लाकडी दांडक्याने मारहाण करत घरावर दगडफेक करण्यात आली. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली. निशांत वसंत गोंधळे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी जमाव जमवून फिर्यादीच्या घरासमोर जाऊन लाकडी दांडक्याने मारहाण केली, तसेच घरावर दगडफेक केली. यापूर्वी सावेडीतील बेकरीत काम करणाऱ्या कामगारांवर हल्ला झाला. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. या घटनेनंतर पुन्हा सर्जेपुरा परिसरात मारहाणीची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कल्याण रोडवरील नवीन पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सुरू असून दळणवळणासाठी बाजूने तयार केलेल्या पुलावर साईडने बॅरिगेटिंग नाहीत आणि लाईटची व्यवस्था देखील नाही. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना व त्यांच्या जीवाला हानी होण्याचे कारण ठरू शकते. अंधारामुळे अगदी गाडी खाली कोसळून जीवितहानी होऊ शकते. तरी संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ते निर्देश देऊन लवकरात लवकर पुलाची सुरक्षा, बॅरिगेटिंग व लाईट व्यवस्था करावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम यांनी मनपा आयुक्त व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
माळीवाडा बस स्थानकाच्या बाहेर रस्त्याच्या कडेला उभे राहून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांकडे पाहून अश्लील हावभाव आणि इशारे करणाऱ्या आठ महिलांना कोतवाली पोलिसांच्या पथकाने पकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई शुक्रवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास करण्यात आली. बस स्थानकाबाहेर लकी लॉज ते इम्पेरियल चौकापर्यंत रस्त्यावरील काही महिला सायंकाळपासून उभ्या राहत येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांकडे पाहून अश्लील हावभाव व इशारे करत तसेच मोठ्या आवाजात अश्लील गाणे म्हणत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची कुचंबना होत आहे. अनेकदा तर रात्रीच्या वेळी प्रवाशांशी हुज्जत घालण्याचे, काही प्रवाशांना लुटण्याचे प्रकारही घडले आहे. या महिलांचा बंदोबस्त करण्याची मागणी पोलिसांकडे होत होती. शुक्रवारी रात्रीही असाच प्रकार सुरू असल्याची माहिती कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी एक पथक कारवाईसाठी पाठवले. या पथकाने रस्त्यावरील अश्लील हावभाव करणाऱ्या आठ महिलांना पकडून त्यांना पोलीस ठाण्यात आणले. त्यांच्यावर महिला पोलीस कॉन्स्टेबल पल्लवी रोहकले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्रकार चौकाजवळील कोहिनूर प्लाझा या इमारतीला काल दुपारी अचानक आग लागली. आगीत इमारतीमधील माय साईन या दुकानातील लाखो रुपयांचे फर्निचर जळून खाक झाले. दरम्यान महापालिकेच्या अग्निशामक दलाने वेळीच ही आग विझवली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. कोहिनूर प्लाझा इमारतीमधील माय साईन या दुकानाला शनिवारी दुपारी बाराच्या सुमारास अचानक आग लागली. महापालिकेचे दोन बंब तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्यानंतर काही वेळातच ही आग आटोक्यात आणली गेली. इमारतीमधील अन्य दुकानांना देखील आगीची झळ बसली. विजेचे शॉर्ट सर्किटने ही आग लागली असल्याचा अंदाज आहे. अग्निशामक विभागाचे प्रमुख शंकर मिसाळ यांच्यासह त्यांच्या पथकाने ही आग आटोक्यात आणली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.